वारी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी लाखो वारकरी पुण्याच्या आळंदीत दाखल झाले आहेत. या दरम्यान त्यांच्या मुक्कामासाठी ठिकठिकाणी राहत्या तयार करण्यात आल्या. तर माऊलींच्या पालखीबरोबर पायी चालत पुढील मुक्कामासाठी या राहटांमध्ये वारकऱ्यांची राहण्याची सोय केली जाते. तर वारकऱ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी कैलास पुरी यांनी.
महाराष्ट्राचा धार्मिक सोहळा असलेल्या वारी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. या वारी सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी राज्यातूनच नाही तर देशाच्या कानाकोपऱ्यातून वारकरी जे आहेत ते दाखल झालेले आहेत. आपण सध्या आळंदीमध्ये आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकताय लाखो वारकरी जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि त्यांच्या राहुट्या ज्या आहेत त्या या ठिकाणी लागलेल्या आहेत. कशा पद्धतीनं तुमचं दैनंदिन काम असतं या राहुट्यात?
सकाळी उठल्यानंतर स्नान करायचं गंगेवर जाऊन आणि आल्यानंतर नाश्ता पाणी करायचा. रावटीमध्ये जाऊन स्वच्छ आवरून देवाचं नामस्मरण करायचं, माऊलींना आळवायचं, आम्हाला पायीवारीला शक्ती दे म्हणून म्हणायचं.
प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी अशा पद्धतीनं राहुट्या ज्या आहेत ते लागलेल्या असतात आणि वारकऱ्यांचं हे उत्कृष्ट व्यवस्थापन या वारीच्या निमित्तानं पाहायला मिळतं. Kailaspuri, Zee media, Alandi, Pune.
Zee चोवीस तास.